काका सर आणि भाई गुंडान आमचं इथे पण गेल्या का समोर, परत सांगतो तुला, डायरेक्ट बाईट मध्ये तुला समजेल. हा जाऊ का? हे सचिव, मला जरा गोरा करा, तू हमेशा काला.
आपल्यासोबत आहेत बुर्दुल गावच्या नवनिर्वाचित सरपंच करुणा भरत पाटील. ताई, काय सांगाल, आपली नुकतीच बिनविरोधपदी निवड झालेली आहे सरपंचपदी, कशा प्रकारचा आनंद आहे आणि गावकऱ्यांचे आभार आपण कशा प्रकारे मानणार आहात?
आजचा दिवस हा माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. हा दिवस साजरा करण्यासाठी मला माझे मतदार बंधू आणि भगिनी यांनी दिला. त्याचप्रमाणे माझे ग्रामपंचायत बुर्दुलची कमिटी, माजी सरपंच, उपसरपंच यांनी ठरल्याप्रमाणे प्रत्येकाला संधी दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे माझे गावचे सभापती साहेब चिंतामण पाटील आणि माझे भाऊ मनसे तालुका अध्यक्ष, पनवेल तालुका अध्यक्ष रामदास जी पाटील आणि तसेच माझे आत्याभाऊ नागाव, आत्याभाऊ प्रभाकर मडवी नागाव, माजी सरपंच आणि माझे सर्व कुटुंबीय यांच्या प्रयत्नाने सरपंच झाल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
आता जो आपल्याला काही कार्यकाळ भेटणार आहे, या कार्यकाळामध्ये आपण गावाच्या विकासासाठी कशा प्रकारे काम करणार आहात?
आता जो कालावधी मला भेटणार आहे त्या कालावधी मी जास्तीत जास्त माझ्याकडून काय काम होणार हा प्रयत्न करेन.
ठीक आहे. आपल्यासोबत आहेत त्यांचे मिस्टर भरत दादा. दादा, काय सांगाल की गावकऱ्यांचं कशा प्रकारे आपण आभार मानणार आहात? आपल्याला एवढी मोठी संधी दिली आज गावकऱ्यांनी.
ग्रामपंचायत बुर्दुल आणि ग्रामस्थ मंडळ बुर्दुल यांचे मनापासून धन्यवाद करतो. आणि आज त्याही आम्हाला सरपंचपदाची संधी दिली, जे आमचे गावचे वरिष्ठ सुरेश पाटील सभापती आणि चिंतामण पाटील, तसेच माझे सर्व बंधू आणि माझे मेहुणे रामदास पाटील तालुका अध्यक्ष पनवेल, मनसे तालुका अध्यक्ष पनवेल याही आणि माझे आत्याभाऊ प्रभाकर मडवी नागाव माजी सरपंच त्यांचे मी मनापासून धन्यवाद करतो. आणि माझे कुटुंबीय, माझा परिवार यांची खूप मोलाची साथ आम्हाला होती. माझे भाऊ असतील बिंदास पाटील, संतोष पाटील आणि आमचे दुसरे काका शंकुनाथ पाटील, सर्व कुटुंबियांचे मी आभार मानतो. त्यांनी आम्हाला या पदाची संधी दिल्याबद्दल सर्वांचे मी मनपूर्वक धन्यवाद देतो त्यांना.
आज आपल्याबरोबर पनवेल तालुका मनसे पनवेल तालुका अध्यक्ष रामदासभाई पाटील आहेत. साहेब, काय सांगाल, आज बघताय तुम्ही जी ताईंची निवड जी झालेली बुर्दुल ग्रामपंचायतमध्ये बिनविरोध, त्याच्यासाठी आपण त्यांना कसं शुभेच्छा द्याल आणि भाऊ म्हणून एक कशी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार आहे?
आज खरं तर त्यांची धावपळ 2 महिन्यापासून चालू होती आमच्या भाऊजींची. आणि करुणा भरत पाटील हे आमच्या ताई आज सरपंच झाल्या. खरं तर त्यांची जी कमिटी आहे, जे हनुमान पॅनल किंवा यांचे कुटुंबातील वरिष्ठ सर्व आणि पूर्ण गाव बुर्दुल गावचे इतर सगळे माझे मित्रच आहेत, त्यांना देखील मी अभिनंदन मानून त्यांचे शुभेच्छा देतो त्यांना की याबद्दल त्याही देखील खूप धावपळ केली की त्यांना या पदावर लवकरात लवकर बसवण्यासाठी. आणि राहिलं त्यांचा विकास कामांचं पाहायला, पण आता आम्ही तर कामं करतच असतो, पण प्रत्येक ठिकाणी जिथे त्यांना आमची आवश्यकता लागेल किंवा आणखी काही सुविधा असतील, जसं तुम्ही सरकारच्या योजना असतील, जशी आपले पंतप्रधानची नमो योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे, त्याच्यानंतर घरकुल योजना आहेत, तर अशा काही आदिवासी पाडे असतील किंवा गरजूंना जे घरं असतील यासाठी लागणारी काही तहसीलदार असतील किंवा कलेक्टर असतील ठाण्याचे. आता ठाण्याचे कलेक्टर आमच्या संपर्कात आहेतच, कारण आपल्या इकडं पहिले कारभार ते म्हणजे भार सांभाळलेला होता, तर ते आता इकडं आलेले आहेत. तर हे सगळे वलकीचे आपले बरेचसे व्यक्ती आहेत, तर या आमच्या वतीने जेवढं त्यांना सहकार्य करता येईल तेवढे या आमच्या आता बाजूला लोढाचं गोडाऊन आले आहेत. मग आम्ही ऐकलं आहे की त्यांना इथल्या नवतरुण पिढी आहे, त्यांना रोजगार भेटत नाही, तर यासाठी त्यांना जर आंदोलन घ्यावं असं वाटलं की बाबा घ्यायला पाहिजे, तर त्यासाठी देखील आम्ही पूर्णपणे एक कुटुंब म्हणून त्यांना सहकार्य करणार.
भाई, हे तर राजकीय झालं, आपल्या ज्या स्वतः भगिनी आहेत, एक भाऊ म्हणून तुमची काय भावना आहे?
एक भाऊ म्हणून आम्ही सदैव त्यांच्यासोबत आहोत. जेव्हा निवडणूक होती तेव्हा देखील त्यांच्यासोबत होतो आणि आता देखील त्यांच्या जे काय ते पाऊल उचलतील त्यासाठी आमचा पूर्ण पाठिंबा राहील.
नक्कीच भाई, तुम्ही बघता, तुम्ही आताच भातान इथे जेव्हा क्रिकेट मॅच झाली मनसे तेव्हा तुम्ही तिथे एक दिग्गज आणि एकदम मला तर वाटतं रायगडमध्ये कुठंच एक रॉयल एंट्री नव्हती तशी तुम्ही तिथे एंट्री केली. तशीच या बुर्दुल गावामध्ये जशी जर वेळ जर आली एंट्री करायची आणि आता तुम्ही म्हणलं की तरुण पिढीसाठी रोजगार उपलब्ध करून देऊ, त्यासाठी नक्कीच एक जोरात एंट्री माराल का आपण?
100% नवतरुण जी पिढी आहे त्यांना रोजगारासाठी किंवा त्यांच्या हक्कासाठी जर त्यांची जमीन गेली असेल आणि आम्हाला हक दिली तर त्यासाठी नक्कीच पूर्ण ताकदीने त्याच्या पटत दुप्पट पटीने आम्ही ताकदीने उतरू.
मीच येतो आईकडे. अमोल येऊ टेक चालू आहे. या. आईकडे या थोडंसं. ओके. नमस्कार, मी सोमनाथ खिलारे, महाराष्ट्राच्या आरसा न्यूजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज बघताय आपण बुर्दुल गावामध्ये जी ताईंची आता बिनविरुद्ध पदी निवड झालेली आहे, त्याचबद्दल आज बघताय तुम्ही प्रत्येक सुनेच्या पाठीमागे, तर सुनेला तर थोडासा त्रास असतोयच, पण आज बघताय एक सासू सुनेबद्दल कौतुक करते. आत्ताच घरामध्ये सांगितलं की भरपूर माझी सून चांगली आणि या लास्टच्या स्टेपमध्ये सून माझे बरोबर आहे. आई, काय सांगाल तुम्ही, आता तुमच्या भावना व्यक्त करत होतात घरामध्ये, तर सुनाच्या पाठीमध्ये तुम्ही कसे खंबीरपणे उभे राहणार आहेत? अशी बोला, अशी बोल, बोल, बोला, बोला.
सुनेपाठी मी बिनता उभी राहतो, काही मला काहीच ना माझे मला माझी दोन नंबर सून सरपंच झाली, मला खूप आनंद वाटला.
हां, खूप आनंद आहे मनापासून, खंबीरपणे.
हां, खूप मनापासून वाटला. हां, मनापासून. हां,
आता सून तुमची जर सरपंच झाले, आता कुठे ते शाळेमध्ये जाऊ, कुठे प्रोग्राम असेल तर त्यांना सकाळी उठून जायला लागेल तिकडे, मग घरातली कामं कसं काय करणार?
झाली. उठून जाऊ, जायला लागेलच. घराचे काम मी करीन ना त्यांची.
अच्छा, खंबीरपणे.
हां, खंबीरपणे करीन मी, काहीच बोलणार नाही. तर मला खूप आनंद झाला मनापासून, मनापासून. मग.
काय एक सुनेबद्दल आज कौतुक केलं दीदी, खरंच दीदी पत्रकार या नात्याने भाऊ समजून आज.
हां.